या खोलीमधून एक भुयार आहे. ते भुयार मंगळवेढा दामाजी पंताला जातं, हे म्हणजे जातं हे लोक सांगत होते जुनी. त्यामुळं पुन्हा आपण ते भुयार बुजवण्यात आलं. दास महाराजांना या ठिकाणी रुक्मिणी मातेनं येऊन त्यांना भोजन खाऊ घातलेलं आहे या ठिकाणी.
तर ह्या मूर्तींचं संगोपन नाही झालं तर हे सगळ्या मूर्ती संपूर्ण परराष्ट्रात सुद्धा जाऊ शकतात.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Dhananjay Mhamane आणि आज पुन्हा एकदा नवा कोरा व्हिडिओ घेऊन तुमच्या समोर आलो आहे. मित्रांनो, आज मी आलो आहे पंढरपूर जवळच माहीत नसलेले ठिकाण तुम्हाला दाखवण्यासाठी. अतिशय सुंदर हे ठिकाण आहे. ह्या ठिकाणाचं महत्वही तेवढंच आहे, कारण का तुम्हाला जर घरात काही त्रास झाला असेल किंवा हायपर टेन्शन मध्ये तुम्ही असाल तर या ठिकाणी येऊन फक्त अर्धा तास तुम्ही बसला आणि विश्रांती घेतली तर एकदम प्रसन्न होणार, यात शंका नाही. हा मित्रांनो, हे ठिकाण आहे गोपाळपूर पासून, म्हणजे पंढरपूर जवळ असलेले गोपाळपूर, गोपाळपूर पासून रांजणीला जाणाऱ्या रस्त्यापासून डाव्या हाताला हे असलेले अंतेश्वर महादेवाचे प्रसन्न पुरातन मंदिर. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, गोपाळपूरपासून थोडेसे पुढे आल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने दोन रस्ते तुम्हाला गेलेले दिसतील. हा रस्ता जो आहे हा रांजणीकडे जाणारा रस्ता आहे आणि हा मुंडेवाडीकडे जाणारा रस्ता आहे. तर मित्रांनो, हा गोपाळपूरकडून आलेला मार्ग तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे सर्वत्र हिरवळी पसरलेले हे ठिकाण. हा रस्ता त्या मंदिराकडे जाणारा आणि त्या मंदिराकडे जाणाऱ्या मार्गाचा दाखवलेला हा ॲरो. हा सरळ रस्ता जातो मुंडेवाडीकडे. तर प्रथम आपण येथील पुजाऱ्यांनी मला सांगितलं, याच्या जवळच एक मारुती मंदिर आहे. ते मारुती मंदिर या निसर्गरम्य वातावरणामध्ये ते दूरवर तुम्हाला झाड दिसते आहे, त्या झाडाच्या खाली हे मंदिर आहे. तर चला आपण पर प्रथम ते मारुती मंदिर पाहूया आणि नंतर हे अंतेश्वराचे मंदिर पाहूया.
या मारुती मंदिरात मारुतीचे दर्शन घेत असताना माझ्या नजरेस पडली ती ही शिळा. मित्रांनो, ही सती शिळा आहे आणि जेव्हा वीरमरण एका वीराला येतं त्यावेळेस त्याची पत्नी ही स्वतः अग्नीमध्ये आपला देह संपवते, सती जाते. तिच्या स्मरणार्थ ही सती शिळा त्यावेळेस उभी केली असायची. आता आपण हनुमंताचे दर्शन करूया. किती अप्रतिम मूर्ती आहे. या बाजूला एक छोटेसे मंदिर आहे, तेही आपण आता पाहूया. ते मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता. हे मंदिर खूपच अप्रतिम. हे गजलक्ष्मी आहे मित्रांनो. आणि हत्तीचे जेव्हा पुढचे पाय उचलतात तर त्याचं वळण कसं असतं ते स्पष्ट तुम्हाला दिसते. तुम्ही पाहू शकता हे अशा पद्धतीचं निसर्गरम्य वातावरण. आता जाऊया आपण अंतेश्वरला. तुम्ही पाहू शकता प्रवेशद्वारावरती अशा प्रकारे भगवा ध्वज लावलेला आहे आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये असलेले हे अंतेश्वर मंदिर. आपण इथले व्यवस्थापक आहेत त्यांच्याशी चर्चा करूया.
माझे नाव शिवाजी बापू गवळी, गोपाळपूर. या ह्या माझ्या दोन एकर शेती आहे. माझं क्षेत्र जे आहे दोन एकर क्षेत्रामध्ये पुरातन काळातील सतराव्या शतकामधलं हे अंतेश्वर मंदिर आहे. जुन्या काळात हे मंदिर जे आहे हे गोपाळपूरपासून एक एक किलोमीटर अंतरावर आहे. हे मंदिर विठ्ठल रुक्मिणीच्या काळातलं आणि गोपाळपूरचे गोपाळकृष्ण मंदिर जे आहे त्या काळातलं हे सुवर्ण मंदिर आहे. आणि सतराशे शकेचा इथं शि शिलालेख आहे या मंदिरामध्ये.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
ह्या मूर्तींचं आज गावकरी लोक जेवढं संगोपन करतात त्यापेक्षा शासनाने ह्या अशा मूर्तींचं संगोपन करणं महत्त्वाचं आहे. जर ह्या मूर्तींचं संगोपन नाही झालं तर हे सगळ्या मूर्ती संपूर्ण परराष्ट्रात सुद्धा जाऊ शकतात. तर ह्या पंढरीच्या पंचक्रोशीमधल्या ज्या मूर्ती आहेत तरी याचं संगोपन केलं जावं एवढीच अपेक्षा.
या ठिकाणी तुळशीदास महाराज अंतापूर हे बाबा बिदरचे होते. तुळशीदास बाबा जे होते ते बिदरचे होते. बिदरवरून वयाच्या दहाव्या वर्षी या ठिकाणी जुने मंदिर असल्यामुळे या ठिकाणी नुसतं मंदिर होतं, इथल्या कुठल्याही प्रकारची सेवा नव्हती या ठिकाणी. तर तुळशीदास महाराज या ठिकाणी येऊन वयाच्या दहाव्या वर्षी तुळशीदास महाराजांनी इथे स्वतः म्हणजे शेवट केला. अंत इथं झाला, अंतापूरमध्ये अंत झाला. तुळशीदास महाराजाला छप्पनचा पूर आला या या ठिकाणी. छप्पनच्या पुरामध्ये तुळशीदास बाबा शिखरावर बसले होते. शिखरावर बसल्यानंतर शिखर त्यांनी छप्पनच्या पुरात सोडलं नाही. तर त्या शिखरावर बसल्यानंतर लिंबाच्या फाटा पाल्या खाल्लेला आहे वर. हां, आणि दुसरी गोष्ट चंद्रभागा नदी, चंद्रभागेच्या काठेला असल्यामुळे तुळशीदास बाबा सकाळी पाचून पाणी आणून चिताभस्माची पूजा दररोज करत होते न चुकता. दुसरी गोष्ट तुळशीदास तुळशीदास बाबा हे शागाव इथं शागाव म्हणून इथं नदीच्या पलीकडे गाव आहे, त्या गावामध्ये भिक्षा मागायला जात असताना चंद्रभागा जाग्यावर थांबवत होती, तेव्हा तुळशीदास बाबा पलीकडे जायचे, भिक्षा घेऊन यायचे. असं या तुळशीदास बाबांचं इथं वास्तव्य होतं. तुळशीदास महाराजांना या ठिकाणी रुक्मिणी मातेनं येऊन, विठ्ठल रुक्मिणी मातेने इथे येऊन त्यांना भोजन खाऊ घातलेलं आहे या ठिकाणी. या ठिकाणी ही जी आहे मंडप वगैरे केलेला, फरशी बसवलेली, हे बिदरच्या लोकांनी, बिदर कर्नाटक या तुळशीदास बाबांच्या गावातील लोकांनी या ठिकाणी सर्व ही रूमची व्यवस्था, पत्र्याची व्यवस्था सर्व काय केलेली आहे ती बिदरच्या लोकांनी केली. या ठिकाणी तुळशीदास महाराजांची समाधी आहे, तुळशीदास महाराजांच्या वडिलांची समाधी आहे, तुळशीदास महाराजांच्या आईची समाधी आहे, या ठिकाणी यांची समाधी आहे. तुळशीदास महाराजांची कृपा आपल्यावर भरपूर झाली असून आमचे आई वडील, आजोबा, आजी यांना तुळशीदास महाराजांचा सर्व लाभ मिळाला, त्यांची सेवा करायला मिळाली. आणि तुळशीदास महाराजांच्या कृपेनं अजून माझे आई वडील जिवंत आहेत. वडिलाचे वय एकशे पाच आहे, आईचं वय सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव आहे, अजून व्यवस्थित आहेत. या ठिकाणी तुळशीदास महाराजांची खोली आहे.
या ठिकाणी तुळशीदास बाबा जपतप करायचे, साधना करायचे. या खोलीमधून एक भुयार आहे, ती भुयार दामाजी पंताला, मंगळवेढा दामाजी पंताला जातं हे म्हणजे जातं हे लोक सांगत होते जुनी, त्यामुळं पुन्हा आपण ते भुयार बुजवण्यात आलेलं आहे. ते सध्या बंद आहे. तुळशीदास महाराजांचं भुयार आपण ते बंद केलेलं आहे.
तर मित्रांनो, कसे वाटले तुम्हाला प्रसन्न आणि तणावमुक्त करणारे हे वातावरण देणारे मंदिर? तर एकदा या मंदिराला अवश्य भेट द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.